तर जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, काल जी मी व्हिडिओ टाकली बकासुरवर अन्याय झाला, तर मित्रांनो त्या व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट्स आल्या. काही कमेंट चांगल्या पण होत्या, काही कमेंट वाईट पण होत्या. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटलं, बकासुरवर नक्कीच अन्याय झाला का, हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं. तर मित्रांनो, आज जे आपण बघणार आहोत, बकासूर हरला म्हणून बकासूर संपला, अशी एक कमेंट आली ती, त्यावर मी बोलणार आहे. तर मित्रांनो, दोन मैदान हारलं म्हणून बकासूर हा संपणारा बैल नाही आहे. परत पुन्हा त्याच जिद्दीने तो उभा राहील हे सगळ्या प्रेक्षकांना माहीत आहे. आणि बकासूर हा देवच आहे. तर मित्रांनो, अजून काही लोकांनी अशा कमेंट केल्या की प्रत्येक वेळेस बकासूरच का जिंकावा वाटतो, नवीन बैलांना पण संधी पाहिजे. तर नक्कीच ते पण बरोबर आहे. नवीन लोकांना, नवीन बैलांना, नवीन चेहऱ्यांना संधी मिळणं म्हणजे बैलगाडी क्षेत्रात म्हणजे काहीतरी नाव त्यांचं पण वर यावं असं काही बैलगाड्या मालकांना पण वाटतं. पण जे काल प्रकार घडला शेपटी चावणे हे ते, पण तसला प्रकार घडू नये. काय असेल ते रीतसर आपले फेरे पळवून आपलं जिंकावं असं काल मोहिल शेट धुमाळ यांनी सांगितले. काय असेल ती डायरेक्टली फेस टू फेस जिंकावं आणि वर यावं, आमचं काही ऑब्जेक्शन नाही यावर. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.